सुंदर असं मैदान आहे बघा, भव्य दिव्य असं अंजपकरांचं मैदान. सुंदर अशी पाटी देखील, सुंदर असं आयोजन नियोजन आणि सुंदर असं live telecast. KTC live, Ajinkya Pawar and team.
सोडा गाड्या सोडा, सुट्टी मेकर गती घ्या हो.
तारखा देखील लक्षात ठेवा, येत्या 21 तारखेला कलम बोरीचीवाडी, येत्या 21 तारखेला पिसारवे पनवेल, येत्या 24 तारखेला शिरसे अवलस karjat, येत्या 26 तारखेला आई एकविरा प्रसन्न गणेश शेठ चाड यांच्या वाढदिवसानिमित्त आणि स्वर्गीय तुफान राजा रफ्तार बैलाचे मालक केतन शेठ धुले यांच्या वाढदिवसानिमित्त याच ठिकाणी याच मैदानात छकड्यांच्या जंगी शर्यती पाहायला मिळतील. आणि येत्या 28 तारखेला karjat कुंडलज आणि येत्या 31 तारखेला देवपाडा karjat आणि येत्या 31 तारखेला बोनिवली अंबरनाथ.
गाड्याला बघा पायथ्यावर लक्ष द्यावं. सुंदर गाड्या पळतायत. डावीनं सुंदर गाडी पळते बघा, उजवीनं देखील सुंदर गाडी आहे, बलमाची गाडी. शेवटच्या शाळा सुंदर अशी गाडी पळते. शिट्टीची गाडी अतिशय सुंदर.
अभिनंदन.